चला मच्छी खायसाठी हे बघा मला पावसामधून घेऊन चालली, एवढा पाऊस पडतोय तरी. चला बघूया आता माझ्या बघा पुढे. पाऊस कसला भरपूर आहे, नॉर्मल पाऊस नाही हा. चला पावसात भिजूया. पावसामध्ये भिजत भिजत चाललंय मच्छी घ्यायला, पण आम्हाला मच्छी खायचीच आहे ठरवलेलं पिंकीने. काय करणार? हे बघ केस स्ट्रेटनिंग केली आहे. काय तरी पावसात येते, वाट लागली रे बिचारीची.
काय करायचं, मच्छी खायची आहे आपल्याला.
मच्छी खायची नाही आता, आपण तळूनच खाणार आहे मस्तपैकी. मस्तपैकी असा रस्ता आहे ना, खाली पडलेला आहे, त्याच्यामुळे ती मजा येते बाईक चालवायला, फुल मजा येते. मला पोहोचलो मच्छी बाजारात. हे बघा मच्छी कुठली पाहिजे, कुठली घ्यायची ग? हा पापलेट घेते.
पापलेट पाहिजे.
वा वाटा द्या 150 वाला.
कसा आहे हा वाटा? वाटा कसा आहे हा? 200 आहे वाटा.
150 ना द्या.
150ला. हा 150 आणि हा 150. बरं ठीक आहे, हे दोन वाटे द्या. आणि सुरमई कशी आहे?
सुरमई एक नको पिंकी, कोळमी घ्यायपेक्षा
कोळंबी. अरे गरम असते.
गरम होणार का थंड होणार?
कोळंबी कशी आहे?
बाई आमचं माकड. कोळमी पण घेतली आपण. आणि बा आपले पापलेट कापतात आहेत आता. एवढे पापलेट घेतले किती? 300चा वाटा
300चा वाटा आणि 200ची कोळंबी.
आणि 200ची कोळमी.
हा
बोलून देणार बाळा. छत्री उघडी ठेवले बाजारमध्ये. मुंगशी बिना काट्याची
चारली.
कारली. वैष्णवीचं काम वाचवलेलं आहे ना आपण, कोळमी सोलून घेतली ना.
हे बाई माझा अवतार नको घेऊ नका व्हिडिओ.
नाही तर 200 रुपयाची कोळमी एवढीची.
चलो.
चला चला झालेलं आहे आमचं घेऊन. आता आम्ही निघालो आपल्या घरी. कोळंबी आणि
हे काय पापलेट.
पापलेट, कोळंबी पापलेट. पाऊस गेलेला वाटतंय पण आहे ना.
गेला
पाऊस गेलाय तरी छत्री घेतलेली आहे.
हा, कारण का <laughs> बाजारात पण छत्री घेऊन उभी आहे. पाऊस गेलेला होता, म्हणजे पाऊस नाही तिथे छप्पर होतं. अशी आमची पिंकी आहे बघा.
काय बंद करू का?
ए राहून दे पाऊस, आपली केस खराब होतील नाही तर. एवढी मेहनतीने केलेली आहे. वा का उडत्यात बघ हवने. पिंकी अरे ते 10,000ची तरी कोळम्या घेत काय मच्छी घेत असेल ना विकायला?
बोलो. 10
मग
काय माहिती बाबा.
येत असतील आरामात 10,000. आपणच आता घेतले 500 रुपयाचे बोललो, आरामात असणार ना.
हो
घे ना, अरे बोल की, कमॉन कीप अप बोल.
घेतात, एवढी मेहनत करतात, जातात सकाळी उठून मच्छी घेतात, मग येतात, मग विकतात, मग पैसे कमवतात.
काय विचार मेहनत करताय जात काय बोलते, मग येतात मग पैसे कमवतात. <laughs> काय ग. मग आणली मच्छी वैष्णवी, मच्छी आणली बघ. ठीक आहे,
काय आणलं तुम्ही?
कोळंबी पापलेट.
मग तेच बनवणार.
काय करते? चला, काय गाणं लावलं यार, मला आठवण आली. लय भारी गाणं लावलंय. खा, काय बनवते आता? हे काय चालू आहे?
कोळंबीचं वाटण.
कोळंबीचा वाटा. हा 300 रुपये पापलेट आणि कोळंबी 200 रुपये, बरोबर आहे?
हे किती आले? कोळंबी ठीक आहे.
आणि पापलेट कमी आले काय?
300 रुपये.
मग भरपूर नाही वाटा, भरपूर.
भरपूर आहे, भरपूर.
मग बनवणार पटापट. मग जाऊ खाली. पिंकीनी चावी चुकीची टाकली टाळ्यामध्ये आणि टाळा खराब केला आमचा बघा.
कोण आहे?
यो टाळा.
काय करते मग?
चांगलं.
पापलेट भरपूर आले आले तरी किती 10 आले बारा. बर पाऊस चालू आहे पिंकी, बरा पाऊस आहे ना या? अरे चला लवकर लवकर करा, आम्हाला खायला द्या पटापटा साफ करून. वैष्णवीचा काय मसाला? चला आता जाऊया, मस्त चमचमीत बायकोच्या हाताने खायला भेटणार आहे, बरोबर ना वैष्णवी? काय बनवून देणार आहे?
काय आणली आता मच्छी?
कोळंबी आणि पापलेट. मग काय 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 बनवणार त्याच?
एकाचं कालवण बनवणार आणि एक मच्छी तळणार.
हा वाव, लवकर बनव. चला बाय बाय.